मुंबईत गेल्या 10 वर्षात देशात एकही बॉम्बस्फोट झालेला नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी देश मजबूत केला. आज वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असते तर ते बोलले असते, मोदी गया तो देश गया. त्यामुळं पंतप्रधान नरेंद्र मोदींशिवाय भारताला पर्याय नाही, असा दावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवाजी पार्कच्या सभेमध्ये केलाय.
त्यांच्या सोबत आपण जाताय. मला सांगा, 10 वर्षात मोदीजी प्रधानमंत्री झाल्यानंतर एक तरी बॉम्बस्फोट झाला? एक तरी बॉम्बस्फोट झाला? दहशतवादी हल्ला झाला? नाही झाला, होणार पण नाही. कारण पाकिस्तानला माहित आहे, मुंबईमध्ये काही झालं तरी मोदी घुसके मारेगा, घसके मारेगा. आणि म्हणून आज पुलवामाला आपल्या सैनिकांची मुंडकी छाटून पाकिस्तानमध्ये घेऊन जात होते. आणि म्हणून पुलवामाचा बदला आज मोदीजींनी सर्जिकल स्ट्राईक करून घेतला.
नरेंद्र मोदींनी देशातील भ्रष्टाचार रोखला. नरेंद्र मोदीजींनी गरिबांचं कल्याण केलं, भ्रष्टाचार रोखला, देशाची अर्थव्यवस्था 5व्या क्रमांकावर आणली, लाभार्थींचे पैसे जनधन खात्यात दिले, 80 कोटी जनतेला मोफत रेशन दिलं, 5 लाखात आरोग्य विमा दिला, महिलांना आत्मनिर्भर केलं, अशी माहिती शिंदे यांनी या विराट सभेमध्ये दिली. मोदींनी बेरोजगारांच्या हाताला काम दिलं आणि देशाची वाटचाल महासत्तेच्या दिशेनं नेली. त्यामुळे मोदीजींना मत हे देशाच्या विकासाला मत आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की काँग्रेसचं गवत उपटून टाका, पण त्याच गवतात उबाठा लोळताना दिसतोय, हे दुर्दैव असल्याचं शिंदे म्हणाले. ज्या काँग्रेसनं बाळासाहेबांचा मतदानाचा अधिकार 6 वर्ष काढून घेतला त्या काँग्रेसला माझं मत असं उबाठा अभिमानाने आणि निर्लज्जपणे सांगतात. त्यामुळं त्यांना आता बाळासाहेबांचे नाव घेण्याचा नैतिक अधिकार राहिलेला नाही, असंही शिंदे यांनी यावेळी निक्षून सांगितलं.